नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेली आहे काजू करी किंवा काजू मसाला. एकदम जबरदस्त लागते, नक्कीच बनवून पहा. अशा पद्धतीने ग्रेव्ही बनवायला अगदी सोपी आहे आणि घरात असणाऱ्या मोजक्या साहित्यापासून बनवल्या देखील जाते, त्यामुळे तुम्हाला जास्तीचं सामान गोळा करायची सुद्धा गरज नाही. काजू तर सगळ्याच्याच घरात असतात आणि बाकीच्या बेसिक गोष्टीसुद्धा असतात. तर पहा, दोन टॅमॅटो घेतलेले आहे, जास्तीचे लाल टॅमॅटो घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या, पन्नास ग्रॅम भाजी बनवण्यासाठी काजू, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि त्यानंतर काजू घेतलेले आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. ते मोठ्या साईजचे तीन कांदे अशा पद्धतीने कट करून घेतले. तर ग्रेव्ही बनवण्या अगोदर कांदा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे दहा मिनिटासाठी. तर मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये कांदा घालायचा, वरतून काजू घालायचे, कोथिंबीरीच्या काड्या, आलं आणि लसूणसुद्धा आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित आपल्याला दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. याने काय होतं की यातला कच्चापणा जो आहे तोही जातो आणि सॉफ्ट पडतात. सॉफ्ट पडल्यामुळे ग्रेव्ही एकसारखी दाटसर तयार होते. तर दाटसर आणि एकसारखी ग्रेव्ही तयार होण्यासाठी हे अगदी कंपल्सरी आहे, त्यामुळे तुम्ही शॉर्टकट कुठलाच वापरू नका. तर आता इथे दहा मिनिटामध्ये कांदा पाहू शकता एकदम काचेसारखा उकळलेला आहे, बाकीच्या जिन्नससुद्धा उकळल्या. पाण्यामधून आपल्याला हा कांदा गाळून घ्यायचा. त्या तोपर्यंत आपण इकडे दोन टॅमॅटो जे होते ते गाळून घेतलेले आहे. तीन माणसांची परफेक्ट भाजी आहे. या उलट तुम्हाला जास्तीचं प्रमाण याच पद्धतीने तुम्ही वाढवून घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला टॅमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे सुद्धा तुम्हाला जमलिंग करायची नाही, इथे एकत्र ग्रेव्ही अजिबात तयार करायची नाही. टॅमॅटोची सेपरेट आणि कांद्याची ग्रेव्ही सेपरेट तयार करून घ्यायची आहे. इथे दोन्ही ग्रेव्ही मी तयार करून घेतल्या. कांद्यामध्ये थोडंसं पाणी घालून केलं, टॅमॅटोत पाण्याचा अंश असल्यामुळे अजिबात पाणी घालायची गरज पडत नाही. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला एक चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचा आहे. तूप पूर तूप पूर्णतः मेल्ट करून घ्यायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला काजू जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहे. तर काजू फ्राय न करता घालू नका, कारण त्याची टेस्ट हवी तितकी येत नाही. जर अशा पद्धतीने भाजले तुम्ही काजू तर एकदम खुसखुशीत काजू होतात आणि ते काजू ग्रेव्हीमध्ये छान लागतात. तर पहा, अगदी एक अर्ध्या मिनिटातच हे भाजून होतात. आता इथे काजू छान भाजलेले आहे, मी साईडला काढून घेते. तर तीन माणसांच्या भाजीला अगदी बरोबर आहेत. आता याच तुपामध्ये आपल्याला थोडंसं तेल वाढवून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये एक मोठी भाजीची पळी भरून तेल घातलेलं आहे. आता इथे काजूची प भाजी म्हटलं की त्याला थोडंसं तेल जास्त लागतं. तुम्ही अजिबात तेलामध्ये हात आखडता घेऊ नका, नाहीतर तुमची ग्रेव्ही व्यवस्थित फ्राय होणार नाही आणि तेल जर तिला तिच्या हिशोबानुसार नसेल तर ही ग्रेव्ही पूर्णतः फ्राय होणार नाही आणि मग तुमच्या ग्रेव्हीला टेस्ट येणार नाही. त्याच्यामुळे पहा, तुम्हाला मेजरमेंटसुद्धा सांगितलं, जी भाजी आपली वाढायची भाजी वाढायची पळी असते त्या पळीने एक पळी तेल घालायचं आहे एवढी भाजी बनवण्यासाठी.
तीन ते चार माणसं आरामात या भा एवढ्या ग्रेव्हीमध्ये जेवून होतात. आणि तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल तर याच्या दुपटीने भाजी होते आणि त्यामध्ये पाच ते सहा माणसं आरामशीर जेवतात. तर आता इथे दोन मिनटं कांद्याची ग्रेव्ही तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतली. त्यानंतर टोमॅटोची ग्रेव्ही घातलेली आहे. एक सोबत ग्रेव्ही अजिबात घालायची नाही. त्या ग्रेव्हीचं काय होतं म्हणजे कॉम्बिनेशन जुळत नाही आणि व्यवस्थित टेस्ट लागत नाही. तुम्हाला हॉटेलमधलं सिक्रेटसुद्धा मी इथे सांगते असं समजा. हॉटेलमध्ये कांदा आणि टॅमॅटोची ग्रेव्ही ग्रेव्ही सॉरी एकत्र करत नाहीत किंवा एकत्रित ते तेलामध्ये सुद्धा घालत नाहीत, त्यामुळे त्यांची दाणेदार ग्रेव्ही तयार होते. तर आता इथे पहा आपण चांगलं दोन ते तीन मिनटासाठी तेल सुटेपर्यंत ही दोन्ही ग्रेव्ही जे आहे एकत्र घालून तळून फ्राय होऊन दिलेले आहे सॉरी. तर फ्राय झाल्यानंतर पाहू शकता छान असं लालसर कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. लाईटमध्ये आपण बनवतोय तरीसुद्धा पाहू शकता लालसर असा कलर आला आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ती परफेक्ट झाली आणि कढईलासुद्धा आपल्या ग्रेव्हीने सोडलेला आहे. आता इथे ग्रेव्ही फ्राय झाली की अर्धा चमचा हळद घालायची आहे. मसाले तरी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. इथे मी गरम मसाला घातलेला आहे एक चमचा, त्यानंतर गोडा मसाला एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर हा घरगुती मसाला आहे, हा घरगुती मसाला आणि सुरुवातीला जे टाकलं ते आहे कश्मीरी लाल मिरची पावडर सॉरी. तर चला इथे आपले मसाले टाकून झाले. कश्मीरी लाल मिरची पावडर टाकण्याचं कारण काय आहे की भाजीला छान कलर येतो आणि थोडासा तिखटपणासुद्धा येतो. तर पहा इथे मस्त ग्रेव्ही आपली तयार झाली, तुम्हाला जवळून दाखवते. पहा हॉटेलमध्ये सुद्धा अशाच प्रकारे ग्रेव्ही असते आणि तशीच आपली इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला सांगितलेले सगळे सिक्रेट फॉलो करा आणि तुमचीसुद्धा ग्रेव्ही हॉटेलपेक्षाही जबरदस्त बनवा. आणि साहित्य तुम्ही पाहितलं तर हॉटेलमध्ये एवढं साहित्य जेवढं मोठे यूट्यूब चॅनलवाले दाखवतात तेवढं जर घालायचं म्हणलं तर अक्षरशः विकून खावं लागेल अशी गंमत आपल्या लोकांची होईल. चवीपुरतं मीठ आणि तळून घेतलेले kaju इथे घालून घेतलेले आहे. तुम्ही माझं बोलणं खरंच सिरियसली घ्या. हॉटेलमध्ये एवढं काही वापरत नाहीत. हॉटेलमध्ये फक्त कांदा टॅमॅटोचा जास्त वापर करतात आणि त्यामध्ये kaju अवश्य घालतात, कारण त्यांना माहिती आहे भाजीला शाईन आणि टेस्ट कशाने येते, तर काजूचा वापर ते करतात, असं आपण सुद्धा केलेला आहे. आणि तुम्ही हीच भाजी जर आपण हॉटेलमध्ये घ्यायला गेलो तर जवळपास याला एकशे ऐंशी रुपये लागतात. तर तीच भाजी तुम्ही अगदी मोजक्या साहित्यात घरी बनवू शकता. आपण इथे तीन कांदे आणि दोन टॅमॅटोपासून ही भाजी बनवली आणि खायला खरंच खूप जबरदस्त लागते. आता इथे पहा आपण उकळतं पाणी यामध्ये घातलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. इथे आपल्याला थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. एकूण आपल्याला इथे एक ग्लास आपण पाणी घालून घेतलेलं आहे.
तर येथे थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खूप पातळ भाजी आवडत असेल तर तुमचं पाणी तुम्ही यामध्ये एक्स्ट्रा जास्त घालू शकता किंवा जास्त माणसंसुद्धा यामध्ये जेवू शकता. आता इथे आपल्याला भाजी चांगली पाच मिनटं उकळून घे शिजवून घ्यायची आहे. पण त्या अगोदर आपल्याला इथे कसुरी मेथी जी आहे ते अशा पद्धतीने हातावरती क्रश करून टाकायची आहे, कारण कसुरी मेथीची टेस्ट खरंच खूप छान लागते भाजीमध्ये. आपण कसुरी मेथी इथे टाकून घेतलेली आहे आणि एकदा आता भाजी हलवून घ्यायची आहे आणि भाजीला आपल्याला कमीत कमी तीन ते चार मिनटं चांगलं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजी शिजवल्यास त्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे आपण तीन ते चार मिनटासाठी छान भाजी शिजवून घेतली. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि भाजीला सर्व केलेला आहे. इथे नानसोबत ही भाजी खायला तयार झालेली आहे. खरंच खूप सुंदर झालेली आहे भाजी. हा घरभर वास पसरलेला आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे कशाही सोबत खा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.